आमणे इंटरचेंज कशासाठी आणि आमणे इंटरचेंज इतके का प्रसिद्ध, तर ते आमणे गाव कुठे आहे आणि कसे ते आपण आज पाहूयात. अशा प्रकारे आमणे गाव आलेले आहे. हे आले आमणे गाव. सांगता येत नाही, हे जे लवकरात लवकर समृद्धी महामार्ग सुरू करायचा जो प्लॅन चालू आहे त्यातलाच हा एक भाग असावा या कामाचा. तो नागपूर मार्गे मुंबईला जाणारा रस्ता आणि हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जो खालती आहे. सध्या ज्या रस्त्याने आपण चाललोय तो येवई फाटा ते पिसे डॅम रोड आणि आपल्या उजव्या हाताकडून येणारा रस्ता कल्याण मार्गे येणार आहे. तर डाव्या हाताकडे जाणारा रस्ता हा रस्ता जेव्हा आपण चालू होता हा आमनेकडे जाणारा रस्ता आहे. आमणे एव्हाना सर्वांनाच माहिती असेल आमणे काय आहे ते, कारण गेले दोन तीन वर्ष झाले आमणे नाव हे खूप प्रसिद्ध होत आहे. कारण आमणे या गावातून समृद्धी महामार्ग जाते, सर्वांनाच परिचित आहे. तर ते आमणे गाव कुठे आहे आणि कसे ते आपण आज पाहूयात. सर्वप्रथम आपण कल्याण ते पडघा या रोडवर आहोत आणि आताच आपण सावध नाका जो आहे तिथनं निघालेलो आहोत. कल्याणवरून लाल चौकी, आधारवाडी, गांधारी, बापगाव हे सर्व करत आपण सावध नाक्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. फार खराब रस्ता आहे. सावध नाक्यावरून पुढे आता आपण आमणे गावात चाललेलो आहोत. नागपूर मुंबई जे समृद्धी महामार्ग बनत आहे ते त्या समृद्धी महामार्गाची सुरुवात मुंबई मुंबईच्या बाजूने जी होते ती आमणे या गावातून होते. आमणे गावाजवळ हे इंटरचेंज बनत आहे. परंतु इंटरचेंज जरी आमणे गावातून बनत असला मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाचा, तरी आमणे इंटरचेंजचा समृद्धी महामार्गावर प्रवेश करण्याचा काही संबंध नाही. कारण तुम्हाला मुंबई मार्गे ठाणा मार्गे येऊन जर समृद्धी महामार्गावर प्रवेश करायचा असेल तर तुम्हाला मुंबई नाशिक महामार्गावरील वडपे येथून काही मिनिटाच्या अंतरावर साईधारा लॉजिस्टिक आहे, तिच्या समोर इंटरचेंज बनत आहे, साईधारा इंटरचेंज. ते मुख्य इंटरचेंज आहे नागपूरला जाण्यासाठी.
आता तुम्ही प्रश्न कराल मग ते मुख्य आहे, तर आमणे इंटरचेंज कशासाठी आणि आमणे इंटरचेंज इतकं का प्रसिद्ध? हा प्लॅन काय कसा ते पूर्वी कसं झालं माहित नाही, परंतु आमणे इंटरचेंजवरनं जो प्रवेश आहे तो त्या लोकांना जे बदलापूर, कर्जत, कल्याण मार्ग येते, कल्याण मार्गवाल्यांना आमणे इंटरचेंजवर येण्यासाठी रायते गावात नाही येणे. आणि तिथे जे काम सुरू आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचं, तिथून इंटरचेंज आहे कल्याणवाल्यांसाठी, तिथनं प्रवेश करावा लागेल आणि मग त्या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरनं प्रवास करताना त्यांना इथे आमणे गावाजवळ जो इंटरचेंज बनत आहे तिथनं आपल्या नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर प्रवेश दिला जातो. अशा प्रकारे आमणे गाव आलेले आहे. हे आमणे गाव. हे आले आमणे गाव. ते बघा, एक बाईकला देखील मागे यावं लागतं, इतकं छोटं गाव. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गामुळे प्रसिद्धीस आलेले गाव आमणे गाव. इथे शाळा आहे, अंगणवाडी केंद्र आमणे. अशा प्रकारे आज आपण प्रसिद्ध अशा आमणे गावातून प्रवास केलेला आहे. हे गाव समृद्धी महामार्गामुळे नावास आलेले आहे. त्यापूर्वी काय माहिती नव्हते, कदाचित असेलही. आणि हे आमणे गावात समोरच दिसले समृद्धी महामार्ग. दिसला तो ब्रिज चाललाय तो.
समृद्धी महामार्गाशी काही कनेक्शन नाही येत. जे काय ते रायते गावात. ही जी भिंत दिसते ती समृद्धी महामार्गाची. हे डंपर चालले ते नागपूर मार्गे येऊन इकडे मुंबईकडे उतरणे. आणि इथे काहीतरी एक रस्ता बनत आहे, पण जाऊन पाहूयात. कदाचित एखादा इमर्जन्सी रोड बनवला तर कल्याणवरून जाणाऱ्यांसाठी असू शकतो, कारण केव्हा काय बदल घडवतील सांगता येत नाही. पूर्वी हा रस्ता वापरात होता, इथून एक रस्ता होता तो आपल्या समृद्धी महामार्गावर घेऊन जायचा. आणि इथे खरंच खूप मोठे काम सुरू आहे, त्यामुळे मला वाटतं अंदाज एक अंदाज सांगता येत नाही. हे जे लवकरात लवकर समृद्धी महामार्ग सुरू करायचा जो प्लॅन चालू आहे त्यातलाच हा एक भाग असावा या कामाचा असं मला वाटत आहे. तर नक्की काय ते हे पूर्ण प्लॅन झाल्यावरच समजेल. समृद्धी महामार्ग हे बघा, हे आहे समृद्धी महामार्ग, नागपूरहून येणारे. आणि इथे बरेचसे काम सुरू आहे, रस्ते बंद करण्यात आलेले आहेत. तुम्ही बघा, दिसत आहे तुम्हाला. तो नागपूर मार्गे मुंबईला जाणारा रस्ता आणि हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस जो खालती आहे, माहिती आहे. तर अशा प्रकारे इथे जे चालू आहे ते रेस्ट म्हणजे रेस्ट एरिया समोर जो बनत आहे तो, तिथे जेव्हा आपण प्रवास करू तेव्हा तिथे आराम करण्यात, तिथे पेट्रोल पंप असेल, हॉस्पिटल असेल, अनेक म्हणजे ज्या गरजेच्या आपल्याला पाहिजेत वस्तू त्या सर्व तिथे भेटतील. असं आता आपण इथनं मागे फिरूयात. हा रस्ता बंद दिसतोय, बाईक तर चालले, रस्ता बंद तर जाईल कुठनं, हा जाऊ शकतो तर आपण पण जाऊ शकतो. असो, आता आपण चालूया, पुढचा प्रवास करूयात.
इतका मोठा रस्ता ठेवला आहे. असं जेव्हा काम होईल तेव्हा बघू. आता मुंबईवाल्या कल्याणवाल्यांना समृद्धीवर जाण्याचा कुठलाही पर्याय नसल्यामुळे कदाचित असं करू शकतील. सरकार आहे, काही सांगता येत नाही. आणि सध्या सरकारला खूप घाई लागले उद्घाटन करण्याचे समृद्धी महामार्गाचे. अशा प्रकारे आपण आमणे गाव पाहिलेले, आमणे इंटरचेंज इथे पोहोचण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी सतत काहीतरी नवीन अपडेट समृद्धी महामार्गाबद्दल. हा कल्याणहून येऊन पडघ्याला जाणारा रस्ता. इथे बोर्ड लावला, इथे बोर्ड लावला, बोर्डवर अजून काही लिहिलेलं नाही. जोपर्यंत बोर्डवर लिहित नाही तोपर्यंत आपण काही अंदाज बांधू शकत नाही. हा जो खालती दिसतोय हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. आणि हा जो रस्ता आहे हा कल्याण पडघा, जो पुढे मुंबई नाशिक महामार्गाला मिळतो, तलावली फाटा येथे, तलावली नाका. असो, आजचा व्हिडिओ इथेच आपण संपवतो. आमणे गावातला एक प्रवास आपण केलेला आहे, आमणे गाव दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.